तो पण त्याच्यातला मतितार्थ हिताचा आहे, तो आतून लय गोड आहे. आई लोकाला बापच नाही कळाला. लोक आईला लंगड्याचा पाय, आंधळ्याची काठी, गोठ्यातली गाय, दुधावरची साय, अंगणातली तुळस, घराचं मागलं स्वरचं कळस. अरे आई आई घराचा कळस, पण आजच्या कीर्तनातून वाक्य घरी न्या. आई घराचा कळस आहे ना, आपला बाप घराचा पाया आहे. जवळ पाया भक्कम आहे तवरच कळस शाबूत आहे. म्हातारा असू द्या, वयस्कर असू द्या, आजारी असू द्या, अपंग असू द्या, पण खाटेवर बाप आहे ना तोपर्यंत वाईट दृष्टीनं पाहायची कोणाची हिंमत होत नाही. तो घरातला बाप आहे, होत नाही कोणाची हिंमत. लोकांना आईला रंगवली ना, बाप आहे ऐका. लहान संकटाला आई चालते आणि मोठं संकट आल्यावर बापाची आठवण येते बरं. तुम्ही रस्त्यानं चला, ठेच लागली तर पटकन म्हणते आई ग, आणि वाघ भेटल्यावर आता म्हण ना आई, त्यालाही माहिती आहे आई कामाची नाही, माझा बाप रे. मोठ्या संकटाला बाप लागतो आई. रोजची शिदोरी आई करते, उपाशी नाही ठेवत बाळाला, रोज डबा करतेच. रोजची शिदोरी आई करते, पण आयुष्याच्या शिदोरीची सोय आमचा बाप करतो. आईला जेवायची काळजी, आमच्या बाबाला नोकरीची काळजी आहे, लग्नाची काळजी आहे, सगळं करणारा बाप आहे. पोराच्या डोक्यावरची केस वाढली ना केस, बाळ्या कटिंग करून ये, 200 रुपये काढले बापानं. गरीब आहे बाप, विचार नाही केला, 200 रुपये काढले, बाळ्या कटिंग करून घे, चांगलं नाही दिसत. बाळ्या दुकानात गेला, आई कटिंग करून आला आणि बापा पाहिलं तो वाट्यावर बसून दाढी करत होता. तो पोरगा म्हणला, बाबा मला 200 रुपये देऊन दुकानात लावलं, तू घरी का रे दाढी करतो? तो बाप म्हणला, बाळ्या अरे दुकानात जाऊन दाढी केली तर 50 रुपये जातात आणि घरी 2 रुपयाचा ब्लेड आणून दाढी केली तर 48 रुपये तुझ्या प्रपंचाला कामा येतात. आयुष्यभर काटकसर केली आणि प्रपंच केला त्या बापानं. तरी आई म्हणती बसल्या बसल्या मी हे म्हणून झाला प्रपंच. माहीतच नाही त्या आईला. आणि त्याची चप्पल तुटली तर नवी नाही घेत, त्याची चप्पल तुटली तर नवी नाही घेत, पोराची तुटली तर 1000 रुपयाचा बूट घेतो. आणि त्या बापाची चप्पल तुटली तर सुतळीला बांधून दिवस काढतो. कोणासाठी? पोरासाठी. जत्रा आली, लग्न कार्य आलं तर कपड्याचं गाठोडं आणतो. बायको सकट साडी आणली त्यानं, पत्नी नाही साडी घातली, मुली नाही घातली, पोरा नाही कपडे घातले. पोरग म्हणते, बाबा आम्हाला सगळ्यांना कपडे घेऊन आला आणि तुला? तर बाप मला माय बापाचे कपडेच नव्हते. आई खरं बोलला का? दुकान भरले कपड्यानं, पण त्याच्या खिशात पैसेच नव्हते. तुम्हाला सांगितलं का? आयुष्यभर खस्ता खातो आणि परिवाराला सुखात ठेवतो तो आमचा बाप आहे. तुम्हाला नाही पटलं ना, घरी जायचं, आईचं एक कपाट आहे, बापाचं एक कपाट आहे, दुई खोला. त्या आईच्या साड्या बाहेर काढा आणि बापाची धोतर बाहेर काढा, कोणाची जास्त बरं त्यात मोजा. दर सणावाराला आणि महिन्याला आईला साडी लागती. आमच्या बाबानं धोतराला गाठी मारून प्रपंच केलेला असतो. पोराचा प्रपंच आयुष्यभर काटकसरीनं करतो आणि मुलींनो तुमच्यासाठी काय करतो ऐका आता. या बाबाला तर 4 मुली आहेत, 4च आहेत ना. माझ्या आईनो जिला बाप आहे ना, आता दिवाळी आली 10 दिवसावर, दिवाळी आली का आशा लागती कुणीतरी मोराळी येणार, बाबाचं तुमचं भांडण आहे. मग तो बाप म्हणतो, बाळ्या ती आल्याशिवाय आपल्याला दिवाळी नाही करायची. हा बापाचा आधार आहे.
बाप असला का दिवाळीला मुराळी येतो. पण माझ्या ताईनो, ज्या घरातला बाप गेला ना, जिचा ते जिला आहे तिला नाही कळायचं. ज्यांना हात नाही त्याला हाताची किंमत, ज्याला पाय नाही त्याला पायाची किंमत, आणि ज्या ताईला बाप नाही तिला कळेल माझ्या बापाची किंमत. माझ्या ताईनो, बाप असला का दिवाळीला मुराळी येतो, बाप असला का जत्रेला आमंत्रण येतं, आणि बाप असला का माझा सप्ताह आला का लय आनंद वाटतो मला जायचंय. तर बाप फोन करतो, ताई गावातल्या सगळ्या पुरी आल्या, तू कधी येते? ती म्हणे मला लय काम आहे. बाई काय आल्याला तरी कोणी हा. ज्या दिवशी बाप गेला ना, दिवाळीला मुराळी वेळेवर नाही, जत्राला फोनच झाला नाही, आणि माझ्या सप्त्याला जायची तुमची इच्छा होत नाही. तुमचा बाप तुमच्यावर लय प्रेम करतो, कसं असू द्या. खरं सांगू, गरिबीतला बाप होता. जुन्या काळात काय होतं आपल्याकडे, सगळे गरीब. पोराची परीक्षा आली ना, परीक्षा, पोरग म्हणा ना बाबा सकाळी फी भरायची, त्या बाबाला रातभर झोप नव्हती लागत, पैसाच नव्हता. पोरगी म्हणली ना बाबा मला कपडे घ्यायच्यात, मेथी विकायला झाला, मेथी पाठीत घेऊन, आणि दुर्दैवाने मेथीला बाजारच नाही भेटला. उपाशी बाप घरी आला होता. चिमुकली म्हणते दादा कपडे आणली का रे? काय सांगाल तो बाप आयुष्यभर ऋण काढतो, व्याजानं पैसा काढतो, तुम्हाला सुखी ठेवतो. फक्त लोकांना कळत नाही हे वाईट आहे. ताईनो तुमच्यासाठी किती वागला बघा. गरीब होता बाप, जत्रा आली का त्याला सगळ्या पोराला कपडे नाही आणता यायची, मग त्यानं तुम्हाला कधी फाटक्या कपड्यात नाही ठेवलं. एकदा तुमचा भाऊ म्हणला दादा माझ्या अंगावरचा शर्ट फाटून गेलाय, मला नाही आणणार, ताईला घेऊन आला. तो बाप म्हणला दाद्या ती लई दिसायची नाही आपल्या घरात, माही ताई चिमणी सारखी वाढण आणि एक दिवशी भुरकून उडून जाईल म्हणून तिला आणलाय. त्या पोराकडून चूक झाली तर मारलं होतं. माझ्या ताई गुन्हा तुमच्याकडून केवढा गुन्हा होत्या, त्या बापाचा हात नाही उचलत. पोरगी बापाच्या काळजाचा तुकडा आहे. तुम्ही लग्नाच्या वयात आला तर झोपत नाही. मी म्हणलं बाबा झोप नाही लागत तुम्हाला, महाराज लय काळजाचा तुकडा आहे, सोन्यासारखी वाढवली, उद्या काय होईल म्हणून काळजी. आणि आलं तिला मागणं, ते मोठ्याच होत आई. मोठ्याचं मागणं आलं, त्याचा दिवसभर फोन बंद नाही. सगळ्या नातेवाईकाला म्हणत लय कल्याण झाले आमच्या दिदीचं ठरले, सगळ्याला आनंदानं सांगत होता. आणि ताईनो तुमचा बाप संध्याकाळी जेवाया बसला, गरीब होता बिचारा, एक मिरची भाकरीचा घास त्यानं तोंडात टाकला आणि त्याच्या मनात विचार आला, अरे पार्टी लय मोठी आहे, पुरीचं कल्याण झाले, पण माईक करून द्यायची ऐपत नाही मला, सगळ्याच सांगा अंदाज पैशाचं. त्याला घासच गेला ना, अर्ध्या ताटात हात धुतला. घरातले म्हणजे काय झालं रे बाबा? आम्हाला पोट दुखतंय. खोटं बोलला रे तुमचा बाप. शेवटी गोदडीत गेला, तोंडावर गोदडी घेतली, उशी पिशेपर्यंत रडत होता. पांडुरंगा काय पाप केलं, उशी भिजली त्याची. आणि त्या गरीब बापाने विचार केला, माझ्या काळजाचा तुकडा आहे माझी पोर, मी शेतीचा तुकडा विकीन, मी गोट्यातली गाय म्हैस विकीन, पण पुरीचं कल्याण करीन. हा बाप आहे. शेवटी सावकाराच्या दारात जातो, हात जोडून म्हणतो सावकार 2 दिवसावर लग्न आलं तेवढं बघा ना. त्याने आडून 12 टक्क्यानं लावला आहे, नाही व्याजाचा पैसा तरी विचार केला, कार्यालयाला लग्न ऐपत नाही त्याची, पण तुमचं समाधान. पाच पकवानाचं जेवण महाराज लोकांच्या आशीर्वादाने लग्नाच्या मंडपात उभा राहतो, येईल त्याच्या पायाला वाकतो. नाही म्हणलं बाबा कोणा पुढे वाकला ना आज का वाकतो? तुम्हाला महाराज अख्ख्या सगळ्याचा आशीर्वाद घ्यायचा आणि माझ्या पुरीला द्यायचा म्हणून वाकतो. कोण वाकल? दिवसभर वाकत होता, संध्याकाळी मंगलाष्टका चालू झाला तो कोपऱ्यात रडत होता. आणि तुम्ही सासरी चालल्या बापाच दिसाना. ते पुरीने आवाज टाकला, बाबा आणि कोपऱ्यात रडणाऱ्या बाबांना आवाज ऐकला. माझ्या आईनं वासरू वरडल्यावर गाय पळते तसा बाप पळत आला होता. आणि तुमचा लग्नाचा दिवस आठवा, तुमच्या गळ्यात पडून तो रडला होता. माझी हात जोडून विनंती आहे, मी तुमच्या बाबासारखा आहे. तुमचा बाप कधी आजारी पडला ना, पडू नये, पडला आणि जर बाबांना ऍडमिट केला आणि फोन केला, ताई आपला बाबा ऍडमिट केलाय, कोणत्याच ताईनं म्हणायचं नाही मला लय काम आहे, अगं आजचं काम उद्या कर, बाप परत नाही. 8 दिवस झाले जेवत नव्हता, फक्त माझ्या दिदीला बोलवा, तुमच्यासाठी प्राण कंठात आहे. आणि त्या पुरीला दवाखान्याच्या दारात पळ काढा. मी सांगतो, पुरीला दवाखान्याच्या दारात पाहिलं, 8 दिवस बाप उठला नव्हता, पण पुरीला पाहिलं उठून बसला होता. मुलीचं प्रेम. मिरची भाकरीचा एक घास खाला 2 महिने जगतो. आणि ही संधी मुलीला मिळाली नाही. बाप मरून गेल्यावर माहेरात जा, चपला काढताना पायाखालची जमीन सरकती. ही आई असली का पिशवी मोकळी जात नव्हती. बाप असला का लय मोठा दादा होता. आता आई राहिली नाही, बाप राहिला नाही. म्हणजे आई बापाच्या जाण्यानं त्यांच्या 4 सुकन्या असतील. खंडूदादासारखा सुंदर सुपुत्र आहे, बहिणींवर प्रेम करणारा भाऊ आहे. परमेश्वरानं या माता पित्याच्या जाण्यानं या परिवाराला जे दुःख आहे ते सावरण्याची शक्ती द्यावी. आज पुण्यस्मरणाचा दिवस आहे. आज आमच्या बाबांचं प्रथम पुण्यस्मरण आहे. हे बाबा स्वर्गाच्या दारात उभे आहेत, त्यांच्या कर्मानं त्यांना चांगली गती मिळेल. चुकून एखादं पुण्य कमी पडलं तर आपण या परिवारानं केलेलं पुण्य, दान धर्म, दक्षिणा, अन्नदान आणि आपल्या सगळ्याचं तिळतिळ पुण्य या बाबांच्या नावावर आपण देऊया आणि बाबांना स्वर्गात चांगली जागा मिळावी ईश्वराच्या चरणी प्रार्थना करूया.